नमस्कार, welcome to me cooking. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे तिळगुळाचे लाडू. पाकातले लाडू करायचं म्हटलं की जरा टेन्शन येतच. पाक बिघडेल, पाक जास्त झाला तर लाडू कडक होतील, अशा तुम्हाला पडणाऱ्या भरपूर प्रश्नांची उत्तर मी या व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये मी बऱ्याच टिप्स दिल्या आहेत परफेक्ट पाक करण्यासाठी आणि मिश्रण गरम असताना हात भाजू न देता लाडू कसे वळायचे हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तीळ, गूळ, शेंगदाणे आणि तूप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी तीळ भाजायला घेऊ. इथं मी कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये तीळ घालून घेतले आहेत. इथं मी गावरान तिळाचा वापर करतेय. मंद गॅसवर तीळ आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत तीळ भाजायचे म्हणजे तीळ एकसारखे भाजले जातात. 4 ते 5 मिनिटं आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. हे साधे तीळ आहेत, पॉलिश तीळ नाही. पॉलिश तीळ पेक्षा साध्या तिळाला चव चांगली असते. कमी गॅसवर सतत हलवत इथं साधारण 4 ते 5 मिनिटं झालेली आहेत. तीळ आता आपले छान फुललेले आहेत. तीळ तडतडायला लागले की तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तीळ एका ताटात काढून घेऊ. तीळ थंड होतात तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजायला घेऊ. कढईमध्ये शेंगदाणे घालून घेऊ. शेंगदाणे छान आपल्याला कमी गॅसवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटातच शेंगदाणेही आपले छान भाजले गेलेत. शेंगदाणे आता काढून घेऊ. शेंगदाणे थंड करू आणि त्याची टरफलं काढून त्याच्या 2 पाकळ्या करून घेऊ. मिक्सरचं भांडं घ्यायचं, पल्स मोडवर अगदी साधारण 1-2 सेकंदासाठी आपल्याला शेंगदाणे फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा इथं आबडधोबड कूट मी करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, अजिबात बारीक केलेला नाहीये दाण्याचा कूट. कूट बाजूला ठेवू आणि पाक करायला घेऊ. इथं मी कढई तापत ठेवली होती कमी गॅसवर, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे. तूप छान वितळलं गेलं की त्यामध्ये बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. इथं मी चॉकलेटी गुळाचा वापर करतेय. गॅसची फ्लेम लो ठेवायची. सगळं गूळ छान मिक्स करायचा. गूळ इथं वितळायला लागलाय, त्यामध्ये आता मी 2 चमचे पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्याने लाडू खुसखुशीत होतील आणि परफेक्ट पाक आपला इथं तयार होईल. सगळं छान मिक्स करायचं.
गूळ संपूर्ण वितळेपर्यंत आपल्याला छान पाक शिजवून घ्यायचा आहे. थोडी थोडी उकळी आता आपल्या पाकाला यायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. असं केलं तर पाक जळू शकतो. गूळ इथे संपूर्ण वितळला गेलाय आणि तुम्ही बघू शकता हलकी उकळी आपल्या पाकाला यायला सुरुवात झाली आहे. पाकाचा कलर इथे बदलायला सुरुवात झाली आहे आणि मस्त आपला पाक तयार होतोय. संपूर्ण पाकात ज्या वेळेला उकळी यायला सुरुवात होईल त्यावेळेला आपल्याला पाक चेक करायचा आहे. पाक बरोबर झालाय की नाही ते कसं चेक करायचं ते दाखवते. एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये तयार केलेला पाक 2 ते 3 थेंब घालून घ्यायचा आणि दाखवते त्या पद्धतीने त्याची एक छान अशी गोळी तयार होईल. तुम्ही बघू शकता अगदी जेलीसारखा आणि चिवट असा पाक आपल्या इथं तयार झालाय, अजिबात कडक नाहीये. ह्याच कन्सिस्टन्सीचा पाक आपल्याला लाडू करण्यासाठी हवा आहे. पाक कडक करायचा नाही. इथं गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे. लाडू करण्यासाठी कच्चा पाक लागतो, तो इथं तयार झालाय. त्यामध्ये आता मी भाजून घेतलेले तीळ घालून घेतेय. संपूर्ण तीळ आपल्याला छान मिक्स करायचे. लगेच आपल्याला दाण्याचा कूट जो करून घेतला होता तोही घालून घ्यायचा आहे आणि सगळं छान मिक्स करायचं. पाक तयार झाल्यानंतर लगेच मी गॅसची फ्लेम बंद केली होती. गॅसची फ्लेम अजिबात चालू करायची नाही. आता ह्याच पद्धतीने छान सगळं मिक्स करायचं. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. हाताला पाणी लावल्यामुळं हाताला चटके बसणार नाही. पाण्याच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर केला किंवा तेलाचा वापर केला तर हाताला चटके बसू शकतात. त्यामुळं हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला सगळे लाडू तयार करायचे. मिश्रण थंड झालं तर लाडूही वळले जात नाहीत आणि त्याची चिक्की होणार नाही. त्यामुळं ही प्रोसेस एकदम झटपट करायची आहे आपल्याला. ह्याच पद्धतीने सगळे लाडू इथं मी वळून घेणार आहे. खूप छोटे नाही, खूप मोठे नाही, अगदी मीडियम साईजचे लाडू मी इथं बनवून घेणार आहे. मिश्रण थंड व्हायच्या आत सगळे लाडू इथं बनवून तयार झाले आहेत. अगदी छान लाडूला आकारही आलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त लाडू आपल्या इथं बनवून तयार झालेत. भरपूर दिवस टिकणारे आणि खुसखुशीत लाडू इथं आपले तयार झालेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. एक लाडू इथं तोडूनही दाखवते, अगदी खुसखुशीत तयार झालेत आपले लाडू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.